बातमी नागपुरातून. निकालानंतर दगाफटक्याची भीती, काँग्रेसकडून खबरदारी घेतली जाते. विदर्भातल्या विजयी आमदारांसाठी विशेष विमान सेवा आयोजित करण्यात आलेली आहे. वडेट्टीवारांवर आमदारांच्या व्यवस्थेची जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. विदर्भामध्ये निवडून येणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांसाठी विशेष विमानाची सोय करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. निकालानंतर ऐनवेळी दगाफटका होऊ नये म्हणून काँग्रेसकडून ही खबरदारी घेतली जाते. विदर्भातील 62 जागांपैकी सर्वाधिक जागा काँग्रेसला मिळतील असा विश्वास पक्षाला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. हितेश, दगाफटक्याची भीती काँग्रेसला वाटते, त्यामुळे विशेष अशी खबरदारी काँग्रेसकडून घेण्यात येते, अधिकची माहिती.
नक्कीच बघितलं गेलं तर उद्या मतमोजणी जी आहे ती राज्यभरात होणार आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर सर्व पक्ष जे आहे आपापल्या आमदारांकडे लक्ष ठेवून असणार आहेत आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर विदर्भातील 62 जागांमधून जास्तीत जास्त जागा जे आहे ते Congress पक्षाचे उमेदवार निवडून येतील अशी जी अपेक्षा Congress पक्षाला असल्यामुळे त्यांनी जे नियोजन त्यांच्याकडून जे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि विजय वडेट्टीवार जे काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांच्याकडून त्यांच्यावर जी जबाबदारी देण्यात आलेली आहे, त्यांच्यावर जबाबदारी अशी देण्यात आलेली आहे, अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि पूर्व विदर्भातील जे निवडून येणारे काँग्रेसचे आमदार आहेत त्यांची जी आहे सोय करण्याची ही मोठी जबाबदारी जी आहे विजय वडेट्टीवार यांच्यावर देण्यात आलेली आहे.
जी
आणि या अनुषंगाने आपल्याला जी विश्वसनीय सूत्रांची जी माहिती मिळालेली आहे त्या अनुषंगाने जे आहे ह्या विदर्भातील आमदारांना एक स्पेशल विमान जे आहे ते त्यांच्यासाठी राखीव करण्यात आलेलं आहे आणि निकाल लागल्याबरोबर संध्याकाळी जे आहे हे सगळे जिंकलेले जे आमदार आहेत त्यांना त्या स्पेशल विमानाने जे आहे ते मुंबईत नेण्यात येईल अशी विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद हितेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.